बॉलिवूडच्या पार्ट्या आणि ड्रग्ज हे काही आता नवीन राहिलेलं नाहीये, मात्र आता या पार्ट्यांचा थेट संबंध हा अंडरवर्ल्डशी असल्याचं मुंबई पोलिसांच्या एका तपासामध्ये समोर आलंय. शिवाय हे एक आंतरराष्ट्रीय सिंडिकेट असून ते पोलिसांनी उद्ध्वस्त केलंय. मात्र यामध्ये बॉलिवूडच्या अनेक बड्या बापांच्या मुलांची नावं असल्याचं सुद्धा समोर आलंय, ज्यामुळे अनेकांना धक्का बसलाय. शिवाय हे तब्बल दोनशे बावन्न कोटींचं प्रकरण असल्याचंही बोललं जातंय. चला तर हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे हे सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Mumbai पोलिसांच्या अँटी नार्कोटिक सेलने देशातील आतापर्यंतच्या सर्वात मोठ्या आणि सर्वात गुंतागुंतीच्या ड्रग्ज ऑपरेशनचा भांडाफोड केल्याचं समोर आल्यानंतर संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे. हे ऑपरेशन केवळ मुंबईपुरतं मर्यादित नसून त्याचे धागे दुबई, थायलंड, दिल्ली, गोवा, गुजरात, राजस्थान, कर्नाटक आणि उत्तर प्रदेश पर्यंत पसरलेलं असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे या संपूर्ण सिंडिकेटच्या मुळाशी दाऊद इब्राहिमच्या नेटवर्कशी थेट किंवा अप्रत्यक्षपणे संबंध असल्याचं सुद्धा बोललं जातंय आणि काही नावं असल्याचं सुद्धा या तपासातून दिसून येतंय. या प्रकरणाचा सर्वात महत्त्वाचा चेहरा आहे सलीम सोहेल शेख, ज्याला अंडरवर्ल्ड आणि ड्रग्ज जगतात लॅविश या नावाने ओळखलं जातं. दुबईतून भारतात हद्दपार करण्यात आलेल्या या सलीम लॅविशवर आरोप आहे की गेल्या काही वर्षात त्याने भारतातच नव्हे तर परदेशात सुद्धा हाय प्रोफाईल ड्रग्ज पार्ट्या आयोजित केल्या. या पार्ट्यांना कोण कोण येत असे आणि ड्रग्जची देवाणघेवाण कशा प्रकारे होत असे हा तपास आता सध्या सुरू आहे आणि तो समोर येईलच. सलीम लॅविशची चौकशी सुरू झाली असून तेव्हा त्याने दिलेल्या भल्या मोठ्या यादीमध्ये पोलीसही थक्क झालेत, कारण ही यादी काही साधीसुधी नव्हती. तर यामध्ये एका प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्याची मुलगी, एक परदेशी नृत्यांगना अभिनेत्री, एक बॉलिवूड निर्माता जोडी, एक रॅपर, एक सोशलिस्ट आणि काही परिचित बॉलिवूड कलाकार यांचा यामध्ये समावेश होता. पण ही नावं अजून स्पष्टपणे सांगायचं झालं तर नोरा फतेही, श्रद्धा कपूर, सिद्धांत कपूर, ऑरी, झिशान सिद्दीकी, अली शाह पारकर जो दाऊदची बहीण हसीना पारकरचा मुलगा आहे, अब्बास मस्तान आणि रॅपर लोका यांचा समावेश असल्याचं म्हटलं जातंय. पोलिसांनी स्पष्ट केलं आहे की या नावांपैकी कोणालाही अद्याप आरोपी केलेलं नाहीये, पण तपासासाठी गरज लागल्यास त्यांना चौकशीसाठी बोलावलं जाईल. चौकशीचा हेतू इतकाच आहे की हे लोक सलीम शेखला किंवा ताहिर डोलाला ओळखतात का किंवा ओळखत होते का, त्यांच्या पार्ट्यांमध्ये सहभागी होते का किंवा त्यांच्याकडून ड्रग्ज पुरवठा झाला आहे का. याशिवाय या नावांपैकी काही व्यक्ती पूर्वीच्या ड्रग चौकशीतही समोर आले होते, विशेषतः दोन हजार वीस मधील बॉलिवूड ड्रग्ज रॅकेट प्रकरणामध्ये. या रॅकेटचं दुसरं मोठं केंद्रबिंदू आहे तो म्हणजे सलीम डोला आणि त्याचा मुलगा ताहिर डोला. सलीम डोला हा अंडरवर्ल्डशी निगडीत मानला जातो आणि अनेक वर्षांपासून तो हवाला, बेकायदेशीर वित्तीय व्यवहार आणि रिअल इस्टेटमध्ये काळा पैसा गुंतवत असल्याची माहिती तपास यंत्रणांकडे आहे. त्याचा मुलगा ताहिर डोला हा महाराष्ट्र, गोवा आणि दुबई या मार्गांवर व्हीआयपी सप्लाय नेटवर्क सांभाळत होता.
ताहिर मोठ्या पार्ट्या, समुद्रावर होणाऱ्या क्रूज पार्ट्या आणि प्रायव्हेट विला इन्व्हेस्टमेंट या थेट ड्रग्सची डिलिव्हरी तो देत होता, अशी कबुली लॅविशनं दिल्याचं समजतंय. आता या सर्व जाळ्यामध्ये तिसरं महत्वाचं नाव आहे मुस्तफा कुब्बावाला. मुस्तफा हा रसायनांच्या पुरवठ्याचा मुख्य दुवा मानला जातोय. सांगलीतील दोनशे बावन्न कोटींच्या एमडी जप्तीच्या प्रकरणामध्ये मुस्तफाचा मोठा सहभाग असल्याचं पोलिसांनी सांगितलं. आणि मुस्तफाच्या नेटवर्कमधून सांगली, कोल्हापूर, पनवेल आणि मीरा रोड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात एमडी तयार केलं जात होतं. आणि सांगली प्रकरणात जप्त झालेल्या रासायनिक कारखान्याचं महत्त्व इथून पुढे समजतं, कारण तिथे एकशे बावीस पूर्णांक पाच किलो एमडी तयार करण्यासाठी आवश्यक रसायनं सापडली, ज्याची किंमत जवळपास दोनशे पंचेचाळीस कोटी रुपये इतकी होती. मीरा रोड, मुंबई, सांगली आणि अन्य ठिकाणी केलेल्या धाडीमधून पोलिसांनी अनेक किलो मेफेड्रोन, लाखोंची रोख रक्कम, सोन्याचे दागिने आणि काही महत्त्वाचे फोन सुद्धा जप्त केले. या फोनच्या डेटा विश्लेषणातून पोलिसांना भारतातून दुबईत पैसे कसे पाठवले जात होते आणि हवाला मार्गाने पैसे कसे फिरवले जात होते हे स्पष्ट झालं. या संपूर्ण ऑपरेशनमध्ये दाऊद इब्राहिमच्या कुटुंबियांचा संपर्क आढळल्यानंतर पोलीस अधिक सतर्क झाले आणि त्यांनी हसीना पारकरचा मुलगा अली शाह पारकर हा या पार्ट्यांमध्ये काही वेळा दिसल्याचं लॅविशनं सांगितलं होतं. जरी याबाबत अधिकृतरित्या कोणतीही घोषणा करण्यात आलेली नसली तरी हे नाव समोर आल्यानं अंडरवर्ल्डचा दुवा आणखी मजबूत होत असल्याचं अधिकाऱ्यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर या संपूर्ण नेटवर्कचा विस्तार एवढा मोठा होता की ते महाराष्ट्र, गोवा, गुजरात, राजस्थान, दिल्ली, उत्तर प्रदेश आणि कर्नाटक अशा सात पेक्षा जास्त राज्यांमध्ये सक्रिय होतं. ड्रग्ज भारतात येण्यासाठी दोन मार्ग वापरले जात होते, हवाई मार्ग आणि सागरी मार्ग. परदेशातील तस्करांसोबत संपर्क ठेवण्यासाठी बनावट पासपोर्टचा मोठ्या प्रमाणात वापर सुद्धा केल्याचं या तपासामध्ये स्पष्ट झालंय. आतापर्यंत पंधरा लोकांना यामध्ये अटक करण्यात आली आहे. मात्र तपासाचा व्याप इतका मोठा आहे की पुढील काही दिवसात आणखी अटक संभावना सुद्धा नाकारता येत नाहीये. त्यामुळे बॉलिवूडचं नाव पुन्हा एकदा ड्रग्ज प्रकरणात आल्यानं अनेकांना सुशांत सिंह राजपूत प्रकरणानंतरची घडामोड आठवली. त्यावेळी एनसीबीनं अनेक सेलिब्रिटींना चौकशीसाठी बोलवलं होतं, पण यावेळचा मामला अधिक मोठा आहे, कारण इथे फक्त ड्रग्जचा वापर किंवा पार्टीचा प्रश्न नाहीये, तर एक आंतरराष्ट्रीय सिंडिकेट, परदेशातील नेटवर्क आणि दाऊदच्या गँगशी संबंधित नाव आहेत. आता पुढचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे या सर्व नावांची स्वतंत्र चौकशी होईल. कोणत्या पार्ट्यांमध्ये ते सहभागी होते, पैसे कुठून येत होते, ड्रग्ज पुरवठा कसा होत होता आणि या सर्वातून आणखी कोणती मोठी नवी नावं समोर येत आहेत हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. पोलिसांनी अँटी नार्कोटिक्स आणि गुन्हे शाखेच्या माध्यमातून चौकशी अधिक गतीनं सुरू केली आहे आणि गरज भासल्यास या सर्व संबंधित व्यक्तींना चौकशीसाठी देखील बोलावलं जाणार आहे. या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होते की ड्रग्जचा हा व्यापार साधा सोप्या स्तरावर चालत नव्हता. हे एक परदेशातून बसून चालवलं जाणारं संघटित गुन्हेगारी रॅकेट होतं, ज्यात भारतातील अनेक छोटे मोठे पुरवठादार, हवाला व्यवहार करणारे एजंट, पार्टी आयोजक आणि परदेशातील संपर्क असलेले लोक सहभागी होते. त्यामुळे आता सगळ्यांचे डोळे पुढील दोन तीन आठवड्यातील घडामोडींवर असतील. पोलिसांच्या चौकशीतून जी नावं पुन्हा येतील त्यांच्यावर काय कारवाई होईल? सलीम शेख आणि ताहिर डोला या दोघांनी दिलेल्या माहितीतून काही आणखी उलगडतंय का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. पण सध्या तरी एवढं निश्चित आहे की मुंबई पोलिसांनी उघड केलेले हे ड्रग्जचं सिंडिकेट फक्त भारतातच नाही तर परदेशातील गुन्हेगारी नेटवर्कपर्यंत पोहोचलेलं आहे आणि तपास जसजसा पुढे जाईल तसतसं या प्रकरणात अजून धक्कादायक खुलासे होण्याची सुद्धा पूर्ण शक्यता आहे. तुर्तास आपण इथेच थांबूया. मात्र तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.